शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यात जुबेर हंगरगेकरच्या घरात अल कायदा इन्स्पायर एका पुस्तकात AK-47 रायफलने गोळीबार करण्याची आणि बॉम्ब तयार करण्याचे फोटो आणि माहिती सापडली. कुख्यात दहशतवादी लादेनच्या भाषणाचे उर्दू भाषांतर सापडले. त्याला आता ATSने ताब्यात घेतलंय. जुबेर हंगरगेकर असं त्याचं नाव, वय 35. तो आता कोंढवा परिसरात राहतो. 9 ऑक्टोबर रोजी शहरातील विविध ठिकाणी धाडी टाकण्यात आल्या. या कारवाई दरम्यान 19 लॅपटॉप आणि 40 मोबाईल फोन जप्त करण्यात आले. तपासादरम्यान जुबेर हंगरगेकरच्या लॅपटॉपमध्ये अल कायदा संघटनेशी संबंधित साहित्य डाउनलोड केलेले सापडले. हंगरगेकर हा मूळचा सोलापूरचा, सध्या कल्याणीनगरमधील एका सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी करतो. हंगरगेकर उच्च शिक्षित असून IT कंपनीत लाखोंचे पॅकेज घेतोय. तो विवाहित असून त्याला 2 मुलं आहेत. तसंच त्याचं कुटुंब कोंढवा परिसरात राहतं. त्याच्याकडील मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांची तपासणी सुरू आहे. तसेच तो इतर कोणत्याही दहशतवादी संघटनेशी संपर्कात होता का हेही तपासले जात आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि जबरी खबरीला फॉलो करा.